कोयत्याने फ्रीज फोडून दुकानदाराला जीवे मारण्याची धमकी. वैराग येथील म्हाडा रोडवरील भोसले ट्रेडर्स या किराणा दुकानासमोर आज सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास दुकानदार सूरज अजित भोसले, वयवर्ष 29, यांच्या विरोधात एक धक्कादायक घटना घडली. फिर्यादी सूरज भोसले यांनी दिलेल्या अर्जानुसार पंचशील नगर वैराग येथील आयाज अशफाक शेख याने हातात लोखंडी कोयता, एका बाजूस वाकडा व एका बाजूस धारदार अशा प्रकारच्या हत्याराने दुकानासमोर येऊन शिवीगाळ करत धमकावताना व्हिडिओमध्ये दिसला. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आयाज शेखने दुकानातील काउंटरवर ठेवलेल्या कॅडबरी ठेवण्याच्या काचेच्या फ्रीजवर कोयता जोराने मारला, ज्यामुळे फ्रीजचे अंदाजे रुपये 10,000 ते 12,000 रुपयांचे नुकसान झाले. घटनेवेळी सूरज भोसले, त्यांचे वडील अजित रंगनाथ भोसले व चुलत भाऊ आदित्य नवनाथ भोसले हे दुकानात होते. आरोपीने दुकानदाराकडे कोयता दाखवून तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली आणि सार्वजनिक ठिकाणी दहशत पसरवली, असे फिर्यादीने नमूद केले आहे. फिर्यादी सूरज भोसले यांनी वैराग पोलीस ठाण्यात आयाज शेख विरुद्ध तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंद घेऊन तपास सुरू केला आहे.